तुम्ही बारावी चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झाला आहात त्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये बारावी उत्तीर्ण झाला असाल आणि जर तुम्ही नवीन तुमचं करिअरसाठी कोणकोणत्या संधी आहेत बारावी नंतर याविषयी जर माहिती पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही बारावी कोणत्याही शाखेमधून उत्तीर्ण केली असेल, म्हणजे जसं की arts, कॉमर्स, सायन्स, आणि तुम्हाला पुढे काय करावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुम्ही आर्ट्स नंतर तुम्ही जर करिअरच्या संधी शोधत असाल तर तुम्हाला कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत, तसेच कॉमर्समध्ये सुद्धा कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत बारावी नंतर, त्यानंतर सायन्समध्ये जर तुम्ही बारावी झाले असेल तर तुम्हाला पुढे कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला या, या वर्षीच्या रिझल्टमध्ये किती टक्के पडले आहेत हे खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्यामुळे आपल्याला समजेल की तुम्हाला यापुढील कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत. तसेच तुम्हाला बारावी नंतर कोणकोणत्या क्षेत्राची आवड आहे आणि कुठे तुम्हाला जायचं आहे हे सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण टाइम वेस्ट न करता लगेच सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्ही बारावी आर्ट्समध्ये जर पूर्ण केली असेल आणि तुम्हाला आता वाटत असेल की आर्ट्स नंतर कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत, तर आपण पाहूया की कोणकोणत्या संधी असतात. तर बारावी आर्ट्स नंतर खूप सारे विद्यार्थी हे पोलीस भरतीसाठी सुद्धा ट्राय करतात. जर तुम्ही आर्ट्समधून बारावी पूर्ण केली असेल तर तुम्ही पोलीस भरतीसाठी सुद्धा ट्राय करू शकता. यामध्ये सुद्धा तुम्ही बारावी नंतर पात्र असू शकता. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये कोणकोणते नियम अटी हवे असतील ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बरोबरच बारावी झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांना तीन वर्षासाठी B A bachelor of arts हा कोर्स करायला आवडतो. तुम्ही तीन वर्षाचा बॅचलर ऑफ आर्ट्स हा कोर्स पूर्ण करून त्यानंतर एम ए म्हणजे मास्टर ऑफ आर्ट्स हा कोर्स पूर्ण करू शकता. हे झाल्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, म्हणजे बी ए झाल्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं. त्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करू शकता आणि U P S C M P S सीची तयारीसुद्धा करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की बारावी आर्ट्स नंतर सरकारी नोकरीमध्ये जाण्याचं, तर तुमच्यासाठी पोलीस, आर्मी तसेच सरळ सेवेच्या भरपूर साऱ्या एक्झा एक्झाम निघतात, सरळ सेवेच्या भरपूर भरती निघतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. जसं की वनरक्षक पदाची भरती ही बारावी आर्ट्स नंतर तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही बारावी आर्ट्समध्ये उत्तीर्ण असाल, या वर्षी उत्तीर्ण झाला असाल तर पुढे वनरक्षक या पदासाठी बारा हजार प्लस जागांसाठी भरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही ती सुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही आर्ट्समधून जर बारावी पूर्ण केली असेल तर या प्रकारच्या संधी तुम्हाला पुढे पाहायला मिळतील. तर इतर काही माहिती तुमच्याकडे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.
आपण पुढे पाहूया. जर तुम्ही बारावी कॉमर्समध्ये उत्तीर्ण झाला असाल, चांगले पर्सेंटेज पडले असतील तर तुम्हाला पोलीस होण्याची सुद्धा संधी आहे. पर्सेंटेज पोलीस या पदासाठी तुम्हाला पर्सेंटेज मॅटर करत नाही. जर तुम्ही पास असाल तर पोलीससाठी तुम्ही पात्र असाल, पोलीससाठी तुम्ही तयारी करू शकता. काही विद्यार्थ्यांना बी कॉम एम कॉम करायला आवडतं, म्हणजेच बारावीनंतर तुम्ही तीन वर्ष बी कॉम करणार, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षांचे अभ्यास करू शकता, जसं की U P S C, M P S C. तसेच बारावी कॉमर्समध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही सरळ सेवेच्या एक्झामसुद्धा देऊ शकतात. त्यानंतर एम बी ए आणि सी ए हे सुद्धा ऑप्शन तुमच्याकडे आहेत. एम बी ए म्हणजे मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटर. जर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल म्हणजे बी कॉम झालं असेल तर तुम्ही एम बी एसुद्धा करू शकतात. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना सी एसुद्धा बनायचं असतं. सी ए बनण्यासाठी तुम्हाला विविध प्रकारच्या एंट्रन्स एक्झाम द्याव्या लागतात. त्याविषयी हवा असेल तर खाली कमेंटमध्ये तेही सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही बारावीमध्ये जर कॉमर्स उत्तीर्ण असाल तर तुम्ही या या प्रकारच्या संधी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आपण पुढे जाऊया. आता आपण पाहूया की जर तुम्ही सायन्समध्ये बारावी उत्तीर्ण झाला असाल आणि तुम्हाला खूप चांगले पर्सेंटेज असतील तर तुम्ही कोणकोणत्या संधी पुढे घेऊ शकता. जसं की कॉमन ते म्हणजे तुम्ही बारावी सायन्स उत्तीर्ण असाल तर तुम्ही पोलीस बनू शकता, आर्मीमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही बी एस सी करू शकता, बी एस सी नंतर एम एस सी करू शकता आणि चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळवू शकता. बी एस सीमध्ये तुम्ही स्पेशलायझेशन स्पेशलायझेशन करू शकता केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्समध्ये किंवा बायोकेमिस्ट्री किंवा इतर साऱ्या खूप साऱ्या स्पेशलायझेशनच्या फील्ड असतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्पेशलायझेशन करू शकता. त्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग करू शकता. इंजिनिअरिंग हा चार वर्षाचा कोर्स आहे. त्या अगोदर बारावी नंतर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचे असेल तर तुम्हाला सी ई टी देणे गरजेचे असते आणि सी ई टीच्या मार्कच्या बेसिसवरच तुम्हाला पुढे इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन मिळतं. जर तुम्ही बारावी सायन्समध्ये उत्तीर्ण असाल तर तुम्ही सरळ सेवे म्हणजेच सेवा म्हणजेच गव्हर्नमेंटच्या एक्झामसुद्धा देऊ शकता आणि गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा जॉब मिळवू शकता. तसेच बी एस सी झाल्यानंतर म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकता, म्हणजेच U P S C M P सीचा अभ्यास करून चांगला जॉब मिळवू शकता. तसेच तुम्ही बारावी झाल्यानंतर डी एड करू शकता किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बी एडसुद्धा करू शकता सायन्समधून. त्यानंतर तुम्ही एम बी एसुद्धा करू शकता तुम्ही बी एस सी झाल्यानंतर, किंवा तुम्ही B C A bachelor of computer arts हा बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन हा जो आहे म्हणजे हा कोर्स तुम्ही कंप्लीट करू शकता आणि त्यानंतर तुम्ही एम सी ए करू शकता किंवा त्यानंतर पुढे एम बी एसुद्धा करू शकता. परंतु खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की इंजिनियर बनायचं, त्यामुळे तुम्ही बारावी सायन्स नंतर इंजिनियरसुद्धा बनू शकता.
आता इंजिनिअरिंग कोणती करावी असा सुद्धा प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा असेल. इंजिनिअरिंगचा खूप साऱ्या ब्रांचेस असतात, जसं की civil, mechanical, electronics, electrical, industrial किंवा इतर खूप साऱ्या ब्रांचेस तुम्हाला पाहायला मिळतील, जसं की I T आणि कम्प्युटरसुद्धा. या ब्रांचमध्ये जर तुम्हाला पुढे इंजिनिअरिंग करायची असेल तर कोणती ब्रांच बेस्ट असू शकते, तुमचं ॲडमिशन प्रोसेस काय असते, पात्रता काय असते, कशा प्रकारे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, कोणते कॉलेजेस चांगले असतात, कोणते वाईट असतात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला भेटू शकते जर तुम्हाला यावर व्हिडिओ हवा असेल तर. व्हिडिओसाठी तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू की इंजिनिअरिंगची प्रोसेस काय असते, बेस्ट कॉलेज कोणते असतात, कशा प्रकारे तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, याविषयीचा व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया. आता खूप सारे विद्यार्थी असे असतात ज्यांना बारावी नंतर बिझनेस करायला सुद्धा आवडते. जर तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड बिझनेसचा असेल तर नक्कीच तुम्ही बिझनेस क्षेत्रामध्ये सुद्धा जाऊ शकता. बिझनेसचा बॅकग्राऊंड तुमचा फॅमिलीचा असेल तर तुम्ही बारावी सायन्स नंतर किंवा कॉमर्स नंतर तुम्ही एम बी ए करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला बिझनेसविषयी खूप सारी माहिती मिळते. बिझनेसचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या फॅमिली बिझनेसमध्ये खूप चांगला हातभार लावू शकता. त्यामुळे तुम्ही बारावी सायन्स नंतर एम बी एसुद्धा म्हणजे बाय बारावी सायन्स नंतर B C B S C करून एम बी ए करू शकता किंवा कॉमर्स बारावी नंतर तुम्ही बी कॉम करून एम बी ए करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बिझनेसमध्ये सुद्धा जाऊ शकता. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की तुम्ही बारावी सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्समध्ये जर उत्तीर्ण झाला असाल तर तुम्ही कोणकोणत्या संधीसाठी पात्र आहात आणि कोणकोणत्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बरोबरच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांबरोबर नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओविषयी माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा बारावी नंतर काय करावे याविषयीची माहिती मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या विषयाबरोबर.